आपण आज वर्तुळपाकळी अभ्यासणार आहोत. प्रश्न आहे, एका वर्तुळाची त्रिज्या एकवीस सेंटीमीटर व वर्तुळपाकळीचा केंद्रीय कोन एकशे वीस अंश असेल तर वर्तुळपाकळीचे क्षेत्रफळ काढा. दिलेल्या वर्तुळामध्ये ए हा केंद्रबिंदू असून ए सी व ए बी या दोन त्रिज्या आहेत व या त्रिज्यांच्या साहाय्याने कोन सी ए बी हा तयार झाला आहे, ज्याचं माप आहे एकशे वीस अंश. या कोनाने जो भाग व्यापला आहे त्यालाच वर्तुळपाकळी असे म्हणतात. तर या वर्तुळपाकळीचे क्षेत्रफळ काढण्यासाठी सूत्र आहे थिटा भागिले तीनशे साठ गुणिले पाय आरचा वर्ग. थिटा म्हणजेच कोनाचं माप एकशे वीस भागिले तीनशे साठ गुणिले पाय म्हणजेच बावीस छेद सात गुणिले त्रिज्या दिली आहे एकवीस म्हणून एकवीस गुणिले एकवीस. आता सात एक सात, सात त्रिक एकवीस, हा शून्य गेला, हा शून्य गेला, बार एक बार, बार त्रिक छत्तीस, हा तीन गेला, हा तीन गेला, उरले बावीस गुणिले एकवीस, ज्याचं उत्तर येतं चारशे बासष्ट सेमी. हे आपलं उत्तर आहे. धन्यवाद.